गुड मॉर्निंग गाय, स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर आज माझे दोन कामं आहेत. दोन म्हणजे अगोदर एकच होतं, दुसरं एम आत्ता कळलं की माझ माझं काय काम आहे तेही मी तुम्हाला सांगते. तर दोन कामं माझी मी तुम्हाला बोलली, तर एक असं की आत्ताच त्या बाजू आमच्या बाजूला राहतात त्या काकी आल्या होत्या. आज <clears throat> त्यांना नात, आज नाही, त्यांना नात झाली जी आज घरी येणार आहे. तर आज आम्हाला तिचं स्वागत करायचं आहे घरी, तर आज मला तिकडे जायचं आहे. आणि दुसरं म्हणजे माझी मैत्रीण आहे विद्या, ती दोन दिवस झालं ॲडमिट आहे, तिची तब्येत बरी नव्हती आणि मी दोन दिवस घरी नव्हती, मी गेली होती बाहेर फिरायला, तर मला काय हॉस्पिटलला जाता आलं नाही. तर म्हटलं आज आहोंना सुट्टी पण आहे, तर म्हटलं चला आज तिला बघून पण येऊया. तर आम्ही तिकडे जाणार होतो जेवण वगैरे आवरून, तर त्याच्या अगोदर काकी म्हटल्या की पाय जरा घरी ये, कारण त्यांच्या नातीचं welcome करायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे, अगोदर तिचं welcome करूया आणि मग विद्याला बघायला जाऊया. तर चला मी घरातली सगळी कामं आवरून घेते. जेवणं तर कधीच्याच झालेली आहेत, आता काकी आल्या तर मस्त साडी वगैरे घालते आणि बाबूच्या वेलकमसाठी जाते आणि तिथून डायरेक्ट जाणार मी माझ्या मैत्रिणीला बघायला. तर चला भेटूया बाबूच्या वेलकमला.
बायचं तोंडाचं का
साडी घालून तयार होऊन मी गेली का काकूंच्या घरी आणि तिथे मस्त बाळाचं welcome केलं, छान असं आरती केली.
टोपी घ्या जरा.
आरती म्हणजेच ऑप्शन केलं, भाकर तुकडा ओवाळून टाकला आणि तिचे क्यूट क्यूटशे दोन छोटेसे पावलं रुमालावर उमटवून घेतले एक आठवण म्हणून. आणि मुलगी म्हणजे काय, आपण आपल्या संस्कृतीमध्ये आपण बोलतो मुलगी म्हणजे लक्ष्मी, आणि त्या लक्ष्मीचं तिच्या छोट्याशा पावलांचं ठसे घेऊन welcome केलं. आणि बघा तुम्ही किती गोड आहे ती.
तो लवकर हात नाही लावत, तो घाबरत आहे.
हे बरोबर पकड बाबा,
मान पकड, मान खालून.
मान पकड, मान धनू.
तो कपडा वर घे थोडा.
हा कपडा काढून घेऊ का मग?
नाही नाही, त्याच्यावर उभं.
असं उभं डायरेक्ट
तुला डायरेक्ट पाय ठेव.
हा, डायरेक्ट पाय ठेवायचं.
पाय ठेवायचे.
बापरे, काय थंड लागेल ग लेकरं.
आले.
बरोबर नाही आले रे.
जाऊ दे, जाऊ दे. हे घ्या ना पुसायला.
ते पुसू आता खरा त्याला पटकन.
दोन्ही एकत्र फिरवू ना हे,
नाही, पहिले चपाती दोन हातात घे.
अशी ना.
या पायावर पहिले पाया पाणी टाक थोडंसं.
इथून उजव्या.
अंगठ्यावर.
पाणी टाक.
आणि ती ताट
दोन्ही मानेची अंगावर गिलास नाही पकडले. दोन हातात दोन चपाती घे.
ओवाळून घे ना पाणी.
अंगावर पडेल ना. पूर्ण फेकू बाहेर?
नाही नाही, मी झाडाला टाकते, झाडाला टाकते, पाणी नका टाकू.
अच्छा, तू हा या या
या.
दोघं असं पकडून या आतमध्ये.
ये ना, ये सोबतच आहे.
आणि तिकडे ठेवतो.
या. किरण,
बोटं सगळी अशी करून ठेवली तिने.
हा.
लक्ष्मी आली तुमची घरात.
जा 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 आतमध्ये जा.
पाऊल आमच्या घरात आले ना.
हो.
झोपलीच आहे. हे पण घे ना, हे डेकोरेशनचं.
बाळाचं welcome केलं आणि आता मी चालली आहे माझी मैत्रीण विद्याला भेटायला हॉस्पिटलमध्ये. मौसम छान होता, मी येलो साडी घातली होती आणि ahoo सोबत होते आणि मी गाण गुणगुणत होते मनामध्ये गाणं. दाखवते तुम्हाला.
आत्ता आलो आहे आम्ही हॉस्पिटलमध्ये, जिकडे माझी मैत्रीण ॲडमिट आहे. हॅलो, तुम्हाला मी बोलली होती ना माझी मैत्रीण खूप सिरियस झाली. तिला मी बोलली होती डॉक्टरकडे जा जा. तिला मी घरातून खेचून अर्ध्या रस्त्यात आणलं, पण बाई काय गेली नाही. शेवटी नवऱ्याचे पैसे खर्च करवले आणि आता बघा,
असते.
नवऱ्याचे पैसे खर्च झाले की आम्हाला फार आनंद होतो. आमचा एकच उद्देश, नवऱ्याचे पैसे खर्च करणे. फार आवडतं आम्हाला.
काय करा, सी आर पी म्हणून ते जरा जास्त वाढलं. सी आर पी म्हणून असतं ते.
ते बघ हातात बघ.
मरू तिकडे.
गजब बेइज्जती है।
कसं वाटतंय बेडवर झोपल्यावर?
झिरो टू सिक्स असलं पाहिजे मुलांच्या. ते फिफ्टी सिक्स
म्हणजे काय घरच्या बेडवर झोप येत नव्हती?
ते ते कदाचित तेच होतं.
घरी जायचंय लवकर.
पोरगा बोलतो नको राहू दे तिला दोन चार दिवस.
क्लॉक त्याचा कमी होतो.
हॅलो एव्हरीवन, आम्ही आता आलो घरी. विद्याची तब्येत आता बऱ्यापैकी चांगली झाली आहे, म्हणजे ती थोडीशी व्यवस्थित वाटली. आम्ही गेल्यावर छान हसली, बोलली वगैरे, विकनेस वगैरे काही जाणवला नाही तिच्या बोलण्यामधून वगैरे. मग दवाखान्यातून आम्ही बाहेर आलो आणि येता येता आम्ही भाज्या घेऊन आलो आठवड्याच्या. भाज्यामध्ये आता आम्ही बऱ्याचशा भाज्या आणल्यात आणि आता मी बनवते आळूवडी. बघा केवढी छान पानं आहेत, एकदम फ्रेश आहेत आणि खूप छान पानं आहेत, भेटलीत मला बऱ्याच दिवसांनी. तर चला मी आता आळूवडी बनवते. मी ना आळूची जी पानं आहेत त्याची ती देठं काढून घेते. चला, बेसन,
ठीक आहे.
स्वादानुसार मीठ, हे पण नाही स्वादानुसार मीठ.
असं नाही करायचं.
मग घ्यायची थोडीशी हळद, साधी बनवते हा एकदम.
ठीक आहे.
थोडंसं धनिया पावडर,
लाल तिखट
लाल तिखट नाही, हे घेते हिरवी मिरची.
थोडंसं टाक.
काय लाल तिखट
हम्म.
हे आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, जिरं थोडंसं त्यामध्ये,
रंगासाठी लाल तिखट थोडंसं. बरं.
थोडंसं तुमच्या म्हणण्यानुसार.
हम्म.
आणि हे थोडेसे जिरे. हे आहे चिंच, कोळ, चिंचेचा कोळ, कोळलेली चिंच नाही, मस्त चिंच ही कोळ काढून घ्यायचा.
कोळलेली. हम्म.
तर चिंचेचा कोळ टाकायचा याच्यामध्ये. त्याच्यामध्ये गूळ पण टाकतात. गूळ टाकू का थोडंसं? गोड लागली तर
नको घालू.
गोडच लागणार ना
कशात पाणी उडू नको तुला.
माईकमध्ये ना, सॉरी त्या रिमोटमध्ये.
हम्म.
तर हे मिक्स करून घ्यायचं. मस्त लागणार याच्यामध्ये तिखट चटपटीत. चाट मसाला टाकल्यावर अजून भारी लागतं.
आमचूर पावडर आहे ना आपल्याकडे?
आमचूर पावडर आहे ना, हे टाकले ना चिंचेचा कोळ, मग आमचूर पावडरची गरज नाही पडत.
हम्म.
झालेले आहेत पंधरा मिनटं. आता बघूया आपली आलूवडी कशी झाली आहे. हे बघा मस्त झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे पाच मिनटं असंच ठेवते, म्हणजे कसं जेव्हा आपण कट करणार ना तर ते तुटणार नाही.
बघा मस्त स्टीम झालंय. आता मी हे कट करते. एकदम गरम आहे, हे हात एकदम भाजतायत. अजून तर थंड झालेलं आहे. बघा किती छान पदर पडले त्याचे. आमच्याकडे टी व्ही चालू आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल. बिग बॉस मराठी बघतायत, चालू झालंय दोन वर्षांनी तर. आणि रितेश देशमुख आहे, त्यामुळे शो बघणं अनिवार्य आहे. <laughs> बघा मस्त झालेले आहेत. तर हे माझ्या लेकीला पाहिजेत स्टीमवाल्या आणि यांना पाहिजेत शालो फ्रायवाल्या. तर मी आता हे शालो फ्राय करून घेते. बघा मस्त झालेत. आता हे मी छान फ्राय करून घेते. तेल गरम करून ठेव गरम करायला ठेवलं. आता मी लगेच ह्या फ्राय करून घेते. सगळ्या मी आता हे याच्यामध्ये टाकून घेते आणि मस्त क्रिस्पी करून घेते, कारण आमच्या साहेबांना आळूवडी एकदम क्रिस्पी लागते. मध्येच आलेले आहेत आमचे अहो माझी मदत करण्यासाठी.
कारण की माझा हात लागल्याशिवाय काय होत नाही या घरात पूर्ण.
हो, कारण जोपर्यंत त्यांचा हात लागणार नाही तोपर्यंत आमच्या घरातला कुठलाही पदार्थ टेस्टी बनत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बस एवढेच.
नाही, हे पण टाका ना.
हे सगळे काय काय जागा कुठे आहे?
हां टाकून दे, त्या साईडला टाका. हां तिथे बस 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 बस, ते राहू दे.
ही कडक नाही आली.
क्रिस्पी नाही झाली, परत टाकताय. गॅस फास्ट करा ना, म्हणजे कसं पटकन होईल. तुम्ही पहिल्यांदा आळूवडी कधी खाल्लेली हो, आठवते का?
एकोणीसशे सत्तेचाळीस जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला होता तेव्हा.
<laughs> मी त्यांना विचारलं तुम्ही पहिल्यांदा आळूवडी कधी खाल्लेली आठवते का? तो म्हणतात एकोणीसशे सत्तेचाळीस जेव्हा भारत स्वतंत्र झालेला. तुम्ही असं नीट उत्तर नाही देऊ शकत ना?
अरे मला काय माहित मी कधी खाल्ली.
हा, शिक्षकाचा मार कधी खाल्ला असं वगैरे विचारलं तर सांगू शकतो.
कधी खाल्लेला?
दहावीला असताना एकदाच.
फक्त दहावीला असताना मार खाल्लेला?
हा, हुशार विद्यार्थी होतो ना.
बघा, मी तुमच्या सगळ्या मित्रांना विचारेल.
अगं मी शाळेतला काय बोलतात तो उत्कृष्ट विद्यार्थी होतो.
अच्छा,
सगळ्या ह्याच्यात पुढे, मस्ती सोडून.
टेस्ट करून झालेला आहे.
तर माझा हात लागत नाही ना तोपर्यंत काहीच खरं नाही या घरात.
काय बोलायचं आता.
वा, एक नंबर.
पावती मिळते <clears throat> पण त्यासोबत माझा हात लागला याची पण पावती मिळते.
जर सांगणार कोण चांगले झाले की वाईट झाले?
हो, नाही ते बरोबर आहे.
मीच ना. हा.
मी काय म्हटलं की पावती मिळते पण त्यासोबत बोलतात ना buy one get one free कसं असतं तसं आहे ना आपलं, पावती पण मिळते आणि प्लस क्रेडिट पण स्वतःच घ्यायचं असं. सांभाळू ना.
हा.
बघा मस्त आळूवडी झाली, एकदम क्रिस्पी झाली आहे. आता आम्ही घेतो जेवायला, भेटतो जेवणात जेवणाच्या वेळी.
मिथिलेश भाऊ, आजपासून आपण दोघे एकमेकांचे भाऊ.
हॅलो गाईज, तर आमचे आता जेवणं झाले थोड्या वेळापूर्वी. तर आता मी भांडे बिंडे आवरून घेते आणि व्हिडिओला एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.